परंतु माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आजही जर प्रामुख्याने जर त्या ठिकाणी जर विचार जर केला तर शाळा असो, कॉलेज असो, त्या परिसरामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी विकल्या जातो. माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण जर पाहिलं तर अनेक वेळेस टेम्पो तर टेम्पो, ट्रक तर ट्रक गुटखा त्या ठिकाणी पकडला. पोलीस प्रशासनाने कार्यवाही केली, गुटखा त्या ठिकाणी जमा झाला, परंतु त्याच्यानंतर कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी होत नाही.
का ज्या विभागातून, ज्या राज्यातून, बाहेरच्या राज्यातून जो गुटखा येतो त्या ठिकाणी चौक्या करण्याच्या संदर्भातला प्रयत्न करतोय. काय का संभाजीनगरमध्ये जी काही लॅब आहे आपली, त्या लॅबची कपॅसिटी प्रयोगशाळेची 5600 नमुने तपासण्याची जी आहे.
प्रश्नाची व्याप्ती खूप मोठी आहे. सदस्यांची तीव्रता पाहता आपण जे वारंवार लॅब लॅब माणसं हा जो विषय काही छेडला जातोय, मला असं वाटतं की एक सरळ उत्तर आपल्याकडून यावं की ज्या अधिकाऱ्याच्या क्षेत्रामध्ये असा जर का गुटखा येत असेल तर त्याच्यावर आपण सस्पेन्शन किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार का? बोरनारे सर.
अध्यक्ष महोदय,
भाई, इसके बाद.
सन्माननीय सदस्य मनोजी घोरपडे, सन्माननीय सदस्य श्वेताताई महाले आणि सन्माननीय सदस्य विक्रमजी पाचपुते यांनी एक अत्यंत चांगली लक्षवेधी आपल्यासमोर या ठिकाणी आणलेली आहे. अध्यक्ष महोदय, 2012 पासून राज्यामध्ये गुटख्यावरती बंदी आहे, परंतु आज आपण जर पाहिलं तर एका बाजूला गुटख्यावरती बंदी झालेली दिसती आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्र राज्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फोफवत आहे. खरं जर पाहिलं तर गुटखा आणि कॅन्सर हे एक 36चा आकडा आहे आणि म्हणून 2012ला गुटखा बंदी त्या ठिकाणी राज्याने पुढे आणली. अध्यक्ष महोदय, बाकीच्या ठिकाणचं सांगणार नाही, परंतु माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आजही जर प्रामुख्याने जर त्या ठिकाणी जर विचार जर केला तर शाळा असो, कॉलेज असो, त्या परिसरामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी विकल्या जातो. आणि या ठिकाणी पाचपुते साहेब स्वतः श्वेताताईने त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी केलेला आहे माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक वेळेस टेम्पो तर टेम्पो, ट्रक तर ट्रक गुटखा त्या ठिकाणी पकडला. पोलीस प्रशासनाने कार्यवाही केली, गुटखा त्या ठिकाणी जमा झाला, परंतु त्याच्यानंतर कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी होत नाही. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत या ठिकाणी विनंती अशी करणार आहे का जर राज्यामध्ये 2012 पासून गुटखाबंदीचा जर कायदा जर त्या ठिकाणी जर असेल तर गुटखा येतोच कसा, हा सर्वात मोठा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि म्हणून माझं वैजापूर गुजरातच्या बाउंड्रीकडून येणारा गुटखा याच्यावरती आपण काय कार्यवाही करणार आहे आणि जो काही कायदा त्या ठिकाणी आलेला आहे या कायद्यामध्ये काही बदल करणार आहे का, हे एक दोन प्रश्न फक्त त्या ठिकाणी मंत्री महोदयांना त्या ठिकाणी मी विचारतो. धन्यवाद.
सदस्यांनी विचारल्याप्रमाणे बरोबर आहे का जे बाहेरच्या राज्यांमधून जो गुटखा येतो तर आपण जसं RTO चेकनाके असतात किंवा इतर विभागांचे चेकनाके असतात तशा पद्धतीनं राज्याचे जे काही मेन येणारे जे काही रस्ते आहेत का ज्या विभागातून, ज्या राज्यातून, बाहेरच्या राज्यातून जो गुटखा येतो त्या ठिकाणी चौक्या करण्याच्या संदर्भातला प्रयत्न करतोय. कायद्यात सुद्धा नव्यानं काही अशा जाचक किंवा भक्कम अशा नियमावली त्याच्यात ॲड करून जेणेकरून त्याला चपराक बसेल अशा पद्धतीचं प्रयत्न त्या ठिकाणी विभागाकडून होतोय. आपण जे सांगितलं संभाजीनगरमध्ये, तर संभाजीनगरमध्ये खरं आहे का संभाजीनगरमध्ये जी काही लॅब आहे आपली, त्या लॅबची कपॅसिटी प्रयोगशाळेची 5600 नमुने तपासण्याची जी आहे, तर एकट्याच संभाजीनगरमध्ये आजच्या मितीला 5796 नमुने त्या ठिकाणी घेतलेत किंवा लोकांवर ॲक्शन करण्याच्या दृष्टीने ते सॅम्पल घेतलेत. उर्वरित आपण खाजगी लॅबला पाठवून आणि त्याच्यावर सुद्धा कार्यवाही केली जाईल.
माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे. प्रश्नाची व्याप्ती खूप मोठी आहे. सदस्यांची तीव्रता पाहता आपण जे वारंवार लॅब लॅब माणसं हा जो विषय काही छेडला जातोय, मला असं वाटतं की एक सरळ उत्तर आपल्याकडून यावं की ज्या अधिकाऱ्याच्या क्षेत्रामध्ये असा जर का गुटखा येत असेल तर त्याच्यावर आपण सस्पेन्शन किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार का? हा एक सिंपलसा साधासा विषय आहे. त्याच्यामुळे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण सगळ्या सदस्यांची तीव्रता पाहून त्या पद्धतीने उत्तर द्यावं.